जुनी पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयात निर्णय नाही, प्रदीपमहल्ले. तारीख पे तारीख प्रतीक्षा जुनी पेन्शनची, लढाई 1982ची. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात आज निर्णय होणार होता. याचिका क्रमांक 103 95/12/2018, नंबर 7953/2015, प्रदीप महादेवराव महल्ले विरुद्ध सचिव वित्त विभाग महाराष्ट्र राज्य, ॲडव्होकेट अनघा देसाई आणि आदित्य पांडे ही याचिका आज 8 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयामध्ये लागणार होती. परंतु याचिका क्रमांक 101चे मॅटर आजही न संपल्यामुळे याचिका क्रमांक 103 प्रदीपमहल्ले या याचिकेवर आजही न्यायालयामध्ये निर्णय होऊ शकला नाही. महाराष्ट्रातील 26,900 शिक्षक कर्मचारी मोठ्या आशेनं आज 8 ऑगस्टकडे डोळे लावून बसले होते, पण आजही या याचिकेवर चर्चा होऊ शकली नाही. उद्या या याचिकेवर चर्चा होण्याची शक्यता आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळांवरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना न्याय मिळावा व 1982ची जशीची तशी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी पेन्शनग्रस्त व अन्यायग्रस्त शिक्षक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे चातक पक्ष डोळे लावून वाट पाहत आहेत. लवकरच अन्यायग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून याचिका क्रमांक 103वर सर्वोच्च न्यायालय निकाल देऊन मागील अनेक वर्षांपासूनची त्यांची प्रतीक्षा संपेल अशी आशा आहे. 1982ची जुनी पेन्शन मिळो ही सदिच्छा. जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.